नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. सीताफळ बऱ्याच जणांना आवडत नाही, परंतु सीताफळाचे वेगवेगळे प्रकार बनवले जातात. आज आपण सीताफळाचे बासुंदी किंवा रबडी कशी बनवतात ते बघणार आहोत. सीताफळाची बासुंदी बनवणं अगदी सोपं आहे आणि हे आपल्या घरच्या साहित्यामध्ये सीताफळाची बासुंदी बनवून तयार होते. उपवासाला जर तुम्ही सीताफळ खात असाल तर आता सध्या नवरात्री सुरू आहेत, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा बासुंदी बनवून खाऊ शकता. त्यातल्या त्यात मुलांना जर सीताफळ खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर वेगळ्या पद्धतीने जर काही बनवायचं म्हणलं तर अशा प्रकारची बासुंदी आपण आज बनवूयात. सीताफळाचे गर काढण्यासाठी सुद्धा मी इथे एक सोपी ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. तसेच माझी ही रेसिपी बघत असताना माझ्या रेसिपीच्या खालीच एक सबस्क्राईबचं बटन दिसते, त्याला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्यानंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या अंगणामध्ये सीताफळाचे झाडं आहेत, त्या झाडाचे जे सीताफळ असल्यामुळे दिसायला एकदम फ्रेश आणि खूपच असे ताजे दिसत आहेत. याला मी अगोदरच्या दिवशीच काढून घेतले होते, त्यामुळे मस्त असे आता हे पिकलेले आहेत. आता मी यापैकी फक्त दोन सीताफळ घेणार आहे. बघा, तुम्ही सीताफळ घेताना ते सीताफळ एकदम मस्त असं पिकलेलं असावं, तेच आपल्याला सीताफळ रबडी बनवण्यासाठी घ्यायचे आहे. त्यानंतर सीताफळाचा गर काढून घेऊया. सीताफळाचा गर काढण्यासाठी एक सोपी पद्धत सांगते आहे. अशा पद्धतीने सीताफळाला फोडून घ्यायचं. सीताफळ बघा मस्त असं पिकलेलं आहे. आता ह्या चम्मचच्या साहाय्याने सीताफळाचा गर बियासहित आपल्याला काढून घ्यायचा आहे. सीताफळाचा गर काढताना अगदी खरडून काढून घ्यायचा. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने गर काढून घ्यायचा. बघा काहीच राहिलेलं नाही, राहिलेला असेल तोही तुम्ही खरडून काढून घेऊ शकता. आता अशाच पद्धतीने बाकीच्या सीताफळाचा सुद्धा मी इथे गर काढून घेते. इथे मी दोन मस्त असे पिकलेल्या सीताफळाचा बियासहित गर काढून घेतलेला आहे. आता याला बियापासून ह्या गराला वेगळं करून घेऊया. बियापासून गर वेगळं करणं म्हणजे थोडीशी अवघड प्रोसिजर आहे, परंतु सोपी व्हावी म्हणून मी इथे हा दोरीचा चॉपर आहे त्याचा मी वापर करत आहे. त्यामध्ये या सीताफळाच्या बियासहित जो गर आहे तो अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे.
जेवढा ह्याच्यामध्ये आपण टाकू शकतो तेवढा टाकायचा आणि त्याला थोडं याचे झाकण लावून थोडंसं असं व्यवस्थित ह्याला थोडंसं फिरवून घ्यायचं किंवा दोरी जी आहे त्याला थोडंसं असं मागं पुढं जर केलात तुम्ही तर त्या बियापासून सीताफळाचा गर बाजूला होतो. थोडा वेळच लागतो हे करायला. बघूयात झालं आहे काय ते, दाखवते तुम्हाला. बघा, सीताफळाच्या बिया बाजूला निघालेल्या आहेत, काढून घेऊया. गर काढून घेण्यासाठी एका बाऊलमध्ये चाळणी ठेवलेली आहे, त्यामध्ये हा गर टाकून त्याला गाळून घ्यायचं चाळणीमधून. इथे मी जे वापरलेली चाळण आहे ती थोडीशी छोटी आहे, माझ्याकडे दुसरी जी आहे ती फारच मोठी आहे. तुम्हाला याच्यापेक्षा मोठी असेल तुमच्याकडे तर तुम्ही ती चाळणी वापरू शकता. तसेच तुमच्याकडे चॉपर नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही चाळणीमध्ये हा गर टाकून पूर्ण गर एकदाच चाळणीमधून टाकून त्याला गाळून पण घेऊ शकता आणि त्याच्यामधल्या बिया बाजूला काढू शकता. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा गर गाळून घेते. गर जेव्हा सीताफळाचा आपण काढतो तेव्हा गरज नाही चाळणीनेच चाळून घ्यावं. तुम्ही सुरुवातीला ह्याच्यामधील सीताफळातल्या बिया बाजूला काढून मिक्सीवरून सुद्धा बारीक करून घेऊन गाळून घेऊ शकता किंवा तसाच ठेवला तरीही चालतो. बघा आता ह्या बिया आपण काढून घेऊयात. अशा पद्धतीने सगळ्या बिया आपल्याला इथे बाजूला काढून घ्यायच्या आणि शेवटी राहिलेला जो गर आहे तो सुद्धा या चम्मचच्या साहाय्याने अशा पद्धतीने थोडासा बारीक करून घ्यायचा. नाही घेतलात तसाच जरी टाकला तरीही चालतंय. आता यामध्ये ते पण ॲड करून घेऊया. इथे दोन सीताफळाचा गर चॉपरवरून काढून चाळणीमधून गाळून घेतल्यामुळे अगदी लवकर काढून झालेला आहे. जर तुम्ही सुरुवातीला चाळणीवर काढून जर त्याला असं प्रेस करून गाळून घेतला असता तर त्याला वेळ जातो. तर तुम्ही ही ट्रिक्स थोडी लक्षात ठेवा. चॉपर असेल तर चॉपरनेच काढा गर, म्हणजे ते लवकर होतो आणि आपला इथे वेळसुद्धा जाणार नाही. बघा तुम्ही इथे गर काय मस्त तयार झालेला आहे, घट्टसर आणि भरपूर तयार झालेला आहे. अर्धा लिटर दूध बासुंदी बनवण्यासाठी घेतलेलं आहे. याला छान अशी उकळी आलेली आहे. बघा तुम्ही ह्या दुधाला रबडी किंवा बासुंदी बनवण्यासाठी याला आटवून घ्यावं लागतं. थोडंसं घट्टसर करून घ्यायचं. पंधरा ते वीस मिनिट तुम्हाला इथे या दुधाला आटवून घेण्यासाठी लागतात. बघा पंधरा ते वीस मिनिट झालेलं आहे. दूध इथे बघा घट्टसर झालेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी साखर इथे टाकूयात.
साखर टाकताना साखरेचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं, कारण का सीताफळ ऑलरेडीच गोड असतं, त्यामुळे साखर थोडी कमी टाकली तरीही चालते. साखर टाकल्यानंतर हे दूध पुन्हा पातळ होतं, त्यामुळे त्याला पुन्हा पाच मिनिट इथे आपल्याला असं आटवून घ्यायचं आहे. पाच मिनिट झालेले आहे, गॅस थोडा कमी करून घेऊया. त्यानंतर अर्धा चम्मच वेलचीची पूड इथे टाकून घेत आहे. सात ते आठ बदामचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर सात ते आठ काजूचे सुद्धा मी इथे काप करून त्याला पण टाकून घेत आहे. काजू आणि बदाम टाकणं हे अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालतं. आता ह्याला थोडंसं ह्यामध्ये पाच मिनिट मिक्स करून शिजवून घेऊया. वेलचीची पूड टाकल्यामुळे कुठल्याही गोड पदार्थाला खूप छान असा स्वाद येतो. या वाटीमध्ये गरम दुधामध्ये मी केशरच्या काड्या टाकून दहा मिनिटं ठेवलेलं होतं, ते आता या दुधामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे केशर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, माझ्याकडे अवेलेबल असल्यामुळे मी इथे टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे याला कलर मात्र खूप छान येतो. बासुंदीचं दूध इथे बघा तुम्ही एकदम घट्ट असं झालेलं आहे. यापेक्षा जर तुम्हाला घट्ट बनवायचं असेल तर बनवू शकता. आता मी इथे गॅस बंद करून या रबडीला थंड करून घेऊयात. थंड म्हणजे एकदम गार करून घ्यायची नाही आहे, अगदी आपल्याला रूममध्येच हिला थंड करून घ्यायचं आहे. बघा आपली बासुंदी इथे एकदम थंड अशी झालेली आहे. आता यामध्ये आपण जो सीताफळाचा आपण गर काढून घेतला होता तो ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तुम्ही ह्याच्यामध्ये सीताफळाचा गर ॲड करताना कमी जास्तसुद्धा ॲड करून घेऊ शकता. तुम्हाला जेवढी घट्ट पाहिजे तेवढा तुम्ही सीताफळाचा गर ॲड करून घ्या आणि ह्याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं.
बघा आपली रबडी वा एकदम घट्ट आणि दिसायला सुद्धा काय मस्त झालेली आहे. खूपच छान आपली इथे रबडी बनवून तयार झालेली आहे. आता याच्यावर एक झाकण ठेवते आणि आता फ्रीजमध्ये ठेवून देऊयात ह्याला आपण. एक ते दोन तास असंच फ्रीजमध्ये ठेवणार आहोत.
त्यात फ्रीजमध्ये ठेवलं होतं, एकदम थंडगार अशी जे काही तुमची बासुंदी रबडी जी आहे तयार झालेली आहे. बघा मस्त घट्टसर तयार झालेली आहे. आता ह्याला आपण सर्व करूया. बघू शकता आपली सीताफळाची रबडी इथे बनवून तयार झालेली आहे. डेकोरेशनसाठी सुद्धा मी इथे काजू, बदाम आणि गुलाबाच्या पाकळ्या वापरल्यामुळे काय सुरेख दिसते, खूपच छान. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने रबडी बनवून बघा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा.